नीट परीक्षेच्या पेपर फुटीबाबत एनडीए आघाडी आता आक्रमक झालेली आहे. ठाण्यात देखील काँग्रेस शहर कमिटीच्या वतीने त्यांनी आपली भूमिका एका पत्रकार परिषदेमध्ये मांडलेली आहे. ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी नीट परीक्षेबाबत झालेल्या पेपरफुटी प्रकरणाचा तीव्र निषेध नोंदवला आहे. त्याचबरोबर शासनाने याबाबत संबंधित दोषींवरती कारवाई करण्याची मागणी देखील त्यांनी केलेली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी ठाण्यातील काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी दिलेला आहे. सदर पत्रकार परिषदेस राहुल पिंगळे यांसह इतर काँग्रेसचे पदाधिकारी देखील उपस्थित होते.
पण यापुढे होऊ नये म्हणून तरी आवाज कोणीतरी उठवला पाहिजे ना. आज राहुल गांधी चले इसलिए एनडीए एनडीए को बहुमत नहीं मिला ना. क्या तो चार बॅनर्स आम्ही सगळीकडे लावले. असेच बॅनर्स आम्ही विद्या यांचे शिक्षकांचे अहो, लिस्ट बघा, ह्या दहावी आणि बारावीच्या ज्या परीक्षा असतात त्याच्यानंतर एंट्रन्स एक्झामिनेशन आपल्या देशात सुरू झालेले आहे.
कधी जाहीर करण्यात येतील?
वेगवेगळ्या अभ्यासक्रमांसाठी, पोस्ट ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन अभ्यासक्रमांसाठी ह्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत. त्याच्याच एक भाग म्हणून नीट आहे या ठिकाणी. आणि नीट एक फक्त हे आहे, निमित्त आहे, परंतु या सगळ्या ज्या परीक्षा आहेत याच्यात सारा सर्रास पेपर फुटी होते आणि त्यामुळे जे खऱ्या अर्थाने अभ्यास करून शिक्षण घेणारी जी मुलं असतात, गरिबांची असतील, श्रीमंतांचे असतील, रात्रंदिवस जे अभ्यास करतात, त्यांची बौद्धिक क्षमता वापरून ते जास्ती मार्क मिळवतात, त्यांची या, या ठिकाणी कुठेतरी गळचेपी होते, फसगत होते. कारण हे पेपर फुटल्यामुळे जे अभ्यास करत नाहीत किंवा जे पेपर विकत घेऊ शकतात अशी मंडळी, बोगस मंडळी या ठिकाणी जास्ती त्याच लेवलची मार्क घेऊन पास होतात आणि त्यामुळे ह्या ठिकाणी समतोल राहत नाही पुढच्या ह्याच्यामध्ये, अभ्यासक्रमामध्ये किंवा नोकऱ्यांमध्ये याच्यामध्ये समतोल राहत नाही. कारण अशी चुकीची लोक चुकीच्या ठिकाणी जातात चुकीच्या मार्गाने आणि त्यामुळे ही पेपर फुटी जी झाली आहे हिचा थेट संबंध एक काल परवाच्या पदवीधर निवडणुका असतील किंवा शिक्षक मतदारसंघाच्या निवडणूक याच्याशी जोडला जातो. कारण शिक्षकच या ठिकाणी जे अभ्यास बसवतात, अभ्यासक्रम जे पेपर बसवतात, पेपर सेट करतात, तेच पाकिटं घ्यायला लागलेत या ठिकाणी, असं आम्हाला समजलंय. त्यांनीच पाकिटं घेऊन मतदान केलंय. आता जे पेपर बसवतात या ठिकाणी, मुलांचं भवितव्य जे हे करतात या ठिकाणी, त्यांनी प्रेरणा शिक्षकी पेशा ही साने गुरुजी, राधाकृष्णन, संत तुकोबा या ठिकाणी एकनाथ किंवा महात्मा ज्योतिबा फुले यांच्यापासून त्यांनी ही जी घेऊन प्रेरणा घेऊन, शिक्षक हा पेशा नव्हे, शिक्षक एक डेडिकेशन आहे आणि त्यामुळे तेच जर पाकिट घेऊन या ठिकाणी मतदान करत असतील तर ही शोकांतिका आहे देशाची. या ठिकाणी कशी तुमचं आमचं भवितव्य, नागरिक कसे काय घडणार याच्यातून चांगले नागरिक, आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. या ठिकाणी या संस्था चालकांच्याही कारभाराची ज्यांनी पैसे घेतले असतील त्यांची चौकशी झाली पाहिजे. शिक्षकांवरही कारवाईचा बडगा उगारला गेला पाहिजे. म्हणजे झालं ते ठीक आहे, पण याच्या पुढे घडू नये.